पुरीसोबत खा, चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत कशीही बनवा, सुकी पातळ ग्रेव्ही, झणझणीत कमी तिखट तरीसुद्धा ही भाजी छानच लागते आणि मस्तच बनते. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमीसारखी तर नाही, झणझणीत तर असणार, पण कमी तिखट आणि कशी तर्रीदार बनवायची हे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर मटार बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी चिरण्याचे जे लागणारे साहित्य आहे ते एका टोपलीत काढून घेतले. त्यानंतर इथे मी घेतले आहे पाव किलो एवढा ताजा हिरवा मटार, 2 मध्यम आकाराचे बटाटे, 2 लहान आकाराचे टोमॅटो, एक मोठा कांदा आणि एक लसणाची गाठ. त्यातील घेऊयात 10 ते 15 लसण पाकळ्या. आता सर्व मटार आपण सोलून घेऊयात. ही मटार बटाट्याची भाजी जर आपल्याला झणझणीत हवी असेल तर आपण थोडंसं तिखट घालत असतो, पण जर तिखट हवी नाही आहे आणि मस्त तर्रीदार हवी आहे त्यासाठी आपण कसं मस्त रंगही येईल आणि तर्रीदारही भाजी होईल हे सर्वच पाहणार आहोत. तर इथे मी सर्व हा मटार सोलून घेतला, धुवून घेतला आणि आता एका चाळणीवर पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण इथे कांदा टोमॅटो चिरून घेऊयात. कांद्याचा जो हा असा वरचा कडक भाग असतो तो असा काढून घ्यायचा आणि कांद्याची साल जर पटकन निघत नाही तर असा अर्धा चिरून साल अशी पटकन काढून घ्यायची. जुना कांदा असेल तर त्याला फार काळं असतं म्हणून कांदा धुवून घ्यायचा, पुसून मग नंतर चिरून घेऊयात. तर जमेल तेवढा, शक्य होईल तेवढा कांदा बारीक चिरायचा. तर इथे मी बारीक असा कांदा चिरून घेतला. त्यानंतर टोमॅटो चिरून घेऊयात. टोमॅटोच्या इथं मी अशा या मोठ्याच फोडी ठेवणार आहे, कारण टोमॅटोची मी प्युरी करून घेणार आहे. मिक्सरला थोडंसं फिरवून घेणार आहे म्हणून टोमॅटोच्या फोडी अशा मोठ्याच ठेवल्या. 2 लहान आकाराचे टोमॅटो घेतले. मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही एक घेऊ शकता. एक पाव किलो एवढा मटार आहे त्यासाठी एक मोठा टोमॅटो असेल तर एक घ्या. 2 लहान आकाराचे मी टोमॅटो घेतले आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे. बटाट्याची सुद्धा अशी साल काढून घेतली, धुवून घेतलं आणि आता थोड्याशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या बटाट्याच्या फोडी करू शकता. त्यानंतर इथे कोथिंबीरही बारीक अशी चिरून घेतली आणि लसूण आलेही आपण सोलून ठेचून घेऊयात. आता टोमॅटोची प्युरी करून घेऊयात आणि लसूण आलेही खलबत्त्यात ठेचून घेऊयात. आल्याचे मी असे तुकडे करून घेतले आणि सुरुवातीला आले घातले खलबत्त्यात ठेचून घेऊयात. नंतर लसूण घातले की म्हणजे आले लसूण एकसारखे ठेचले जातात. असे ताजे आले लसूण ठेचून घेतले तर भाजीचा सुगंधही मस्त येतो आणि चवही फार छान लागते. टोमॅटोची प्युरीही मी इथे करून घेतली आणि पावडर मसाले घेतले आहेत. 1.5 चमचा एवढे जिरे, 2 चमचा एवढे लाल मिरची पावडर, सोबतच 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा एवढे रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी, हळद, चवीनुसार मीठ.
त्यानंतर इथे मी घेतले एक तमालपत्र आणि अर्धा अर्धा इंचचे एक दालचिनीचे तुकडे, अर्धा ते पाऊण इंच एवढी दालचिनी घेतली. दालचिनीमुळे मस्त असा सुगंधही येतो आणि चवही फार छान लागते. तुम्ही कधी घातले नसेल दालचिनीचा तुकडा तर एकदा या पद्धतीने करून पहा. आता इथे 2 मोठे चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर एक तमालपत्र असं तोडून घातलं आणि अर्धा ते पाऊण इंच दालचिनीचा तुकडा, त्यानंतर घातला बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं गुलाबी रंगावर परतवून घेऊयात. मटार बटाट्याची भाजी मस्त रंग लालसर आला पाहिजे म्हणून इथे आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली. ती टोमॅटोची प्युरी घालू. टोमॅटोची पेस्टसुद्धा मस्त असा रंग बदलेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. यात घालूया आता कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानंही मग उडत नाही तेल, म्हणून असं कांदा घातल्यानंतर, टोमॅटो घातल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आणि मस्त असं फोडणीमध्ये परतवून परतवून घ्यायचा. आता टोमॅटोचा कच्चेपणा आणि टोमॅटोचं पाणीही थोडंसं आटलं आहे. मस्त असं याला तेल सुटलं आणि चांगलं कांदा टोमॅटो परतल्यानंतर मग आलं लसूण पेस्ट घालून घेतली. आले लसूण पेस्ट चांगली मस्त परतवून घ्यायची आणि याचं प्रमाण कमी झालं आहे. मस्त असं याला तवंग तेल सुटले आहे तेव्हा यात घालूया आपण पावडर मसाले. अर्धा चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर घालूया लाल मिरची पावडर, सोबतच धनेपूड, गरम मसाला, काश्मीरी मिरची पूड ही तिखट तर नाही पण रंग फार छान येतो. त्यानंतर हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी आणि चांगले मसाले थोडेसे तेलात मंद आचेवर परतवून घ्यायचे. मसाले करपतील म्हणून आच मोठी नाही करायची, तर मंद आचेवरच हे मसाले पावडर मसाले घालायचे आणि फोडणीतच चिरलेली कोथिंबीर, मसाले करपणार नाहीत म्हणून थोडंसं पाणी घालून मसाले चांगले शिजतील मध्यम आचेवर म्हणून चांगलं परतवून परतवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर यात घालूया बटाट्याच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी मस्त या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यात थोडंसं मीठ मुरलं पाहिजे म्हणून बटाट्याच्या फोडींवरच आता थोडंसं मीठ घालून घेऊयात. अगदी पाव चमचा एवढं मीठ घालायचं आहे आणि मीठसुद्धा यात मिक्स करून घेऊयात. बटाट्याच्या फोडी अजून एकदा चांगल्या परतवून घेऊयात मंद आचेवर. बटाटा वाटाण्याच्या तुलनेमध्ये थोडासा शिजायला वेळ घेतो म्हणून सुरुवातीला बटाटा घालायचा आणि झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता एक 1.5-2 मिनिटानंतर झाकण काढून मस्त असं याला तवंग आला आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. तळापासून चांगलं हे परतवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर घालूया यात पाणी निथळून घेतलेला मटार. मटारसुद्धा मस्त असं या बटाट्याच्या फोडींसोबत मिक्स करून घ्यायचा. चांगला मसाल्यामध्ये पुन्हा मटार बटाटा परतवून परतवून घ्यायचा. आता मस्त असं हे परतलं की पुन्हा यावर झाकण ठेवायचा, असा खोलगट ताट ठेवायचा आणि खोलगट ताटावर 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घालूयात आणि 2 मिनिटांनंतर हे पाणी आपण मटार बटाट्यात घालूयात आणि एकदा तळापासून मस्त असं हे ढवळून घेऊयात. अजून जर रस्सा भाजी ग्रेव्ही वाढवायची असेल, घट्ट पातळ थोडीशी हवी असेल तर यात पुन्हा गरम पाणी घालून घ्यायचे आणि गरम पाणी घालून थोडंसं वाढवून घेऊयात. एकदा मस्त अशी ढवळून घेऊयात. आत्ताच भाजीचा रंगही फार छान आला आहे आणि तवंगही मस्त. आता एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात आणि उकळी फुटल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मटार बटाट्यात मीठ मुरण्यासाठी आपण आधीही पाव चमचा एवढे मीठ घातले होते, म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. एकदा ढवळून घेतल्यानंतर पळी अशी अर्धवट ठेवायची आणि गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनटं भाजी शिजवून घेऊयात. आता एक 5 ते 6 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर मस्त असा तवंग आला आहे भाजीला, तुम्ही पाहू शकता आणि ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. मध्ये एकदा मी यातील पळी काढून हवाबंद असं झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं भाजी शिजवून घेतली मटार बटाटा मऊ होण्यासाठी आणि त्यानंतर पुन्हा यात पळी घालून 2 ते 3 मिनटं शिजवून घेतली, म्हणजे भाजीला तवंगही मस्त येतो. आता बटाटाही तुम्ही पाहू शकता किती मस्त असा शिजला आहे. यात चमचा रोवताच बटाट्याच्या फोडी वेगळ्या होत आहेत आणि मस्त अशी दाटसर ही ग्रेव्ही झाली आहे. आता एकदा मस्त ढवळून घेऊयात, तळापासून गॅस बंद करूयात आणि मस्त अशी चमचमीत ही आलू मटारची मटार बटाट्याची भाजी झाली आहे. वरून आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत मटार बटाट्याची भाजी गरमागरम सर्व करूयात. ग्रेव्हीला रंगही काय सुरेख आला आहे, तुम्ही पाहू शकता. झणझणीत ही भाजी फार टेस्टी लागते, कशासोबतही खाऊ शकता किंवा कमी तिखट खात असाल तरीसुद्धा ही तर्रीदार भाजी अशीच बनते. टोमॅटोची प्युरी आणि काश्मीरी मिरची पावडरमुळे याला रंगही छान येतो. तुम्ही कशीही बनवा, कशीही वळवा, बनवली तशी बनेल. तर हे पहा, मस्त अशी ही भाजी झाली, दिसायलाही फार छान दिसते आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी अशी झाली आहे. मटार बटाटासुद्धा आपल्याला हवा तितका मस्त मऊ शिजला आहे. भातासोबत तर फारच छान लागते. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा हां. पुन्हा भेटूया. धन्यवाद.